अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या दौऱ्यात अनुपस्थित राहणाऱ्या तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आज सोमवारी नांदेड दौऱ्यावर होते. मंत्री किनवट दौऱ्यावर असताना तहसीलदार शारदा चौंडेकर हजर नव्हत्या. मंत्री झिरवाळ सकाळी इस्लापूर रेल्वे स्थानकावर पोहोचले, मात्र रेल्वे स्थानक आणि विश्रामगृहावर तहसीलदार हजर नव्हत्या. मंत्री महोदय दौऱ्यावर असताना गैरहजर असणे गंभीर बाब असून 2 दिवसात खुलासा सादर करण्याची नोटीस जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी काढली. खुलासा समाधानकारक नसल्यास कारवाई करण्याचा इशारा नोटीसमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. दरम्यान तहसीलदार या दोन्ही ठिकाणी गैरहजर होत्या, मात्र सहस्त्रकुंड येथे तहसीलदार उपस्थित होत्या. मंत्री महोदयाचे ज्या ठिकाणी आगमन होते त्या ठिकाणी महसूलचे अधिकारी आणि त्यांची यंत्रणा हजर असणे अनिवार्य असते, तसा राजशिष्टाचार आहे. हा सेवा नियम पाळणे बंधनकारक असताना तहसीलदार हजर नव्हत्या. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या नोटीसला तहसीलदार काय उत्तर देतात, जिल्हाधिकारी खुलाशानंतर कारवाई करतात का हे